पुण्यातल्या ऐतिहासिक अशा शनिवार वाड्यावर काल भाजपा खासदार medha kulkarni आणि काही हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलं होतं. खरं तर शनिवार वाड्यात काही महिला मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा आरोप करत हे आंदोलन केलं आणि त्यानंतर जो शनिवार वाड्याच्या लगत असणारा म्हणजे शनिवार वाड्याच्या हद्दीतील जो एक दर्गा आहे किंवा ज्याला कबर म्हटलं जातं ती कबर हटवावी म्हणून देखील काल काही हिंदुत्ववादी संघटना मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या होत्या. खरं तर येत्या आठ दिवसाचा अल्टिमेटम प्रशासनाला या हिंदुत्ववादी संघटन आणि भाजपच्या ज्या महिला खासदार आहेत medha kulkarni त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि काल याच हिंदुत्ववादी संघटनांनी या ठिकाणी भगवा झेंडा देखील फडकवला होता आणि त्यानंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, पुणे pune शहरात कुठलीही परिस्थिती तणावपूर्ण निर्माण होऊ नये म्हणून pune पोलिसांकडून सतर्कता बाळगली जाते आहे. pune पोलिसांनी या शनिवार वाड्यावर बंदोबस्त जो आहे तो काही प्रमाणात वाढवलेला पाहायला मिळतोय. ज्या कबरीचा वाद गेल्या वीस वर्षापासून सुरू आहे त्याच कबरीच्या बाहेर pune पोलिसांनी जागता पहारा कालपासून ठेवलेला पाहायला मिळतोय. पोलिसांची एक व्हॅन आपल्याला जी आहे ती समोर दिसते आणि त्यासह काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते या दर्ग्याच्या किंवा या कबरीच्या बाहेर खरं तर बंदोबस्ताला जे आहे ते थांबलेले पाहायला मिळतात. खरं तर काल मोठं आंदोलन जवळपास दीड तास हिंदू संघटनांनी याच कबरीच्या बाहेर या मजरच्या बाहेर घोषणाबाजी केली होती. याचे पुरावे इतिहासात सापडत नाहीत म्हणून ही सगळी कबर जी आहे ती अनधिकृत असल्याचा दावा हिंदू संघटनांकडून करण्यात आला होता आणि हीच मजर ही कबर हटवावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होते आणि त्या शनिवार वाड्याच्या आंदोलनानंतर या कबरी बाहेर जो राडा झाला त्यानंतर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून pune पोलिसांनी आता सतर्कता बाळगलेली दिसते आणि याच कबरीच्या बाहेर कालपासून पोलिसांनी बंदोबस्त जो आहे तो वाढवलेला पाहायला मिळतोय. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.